Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या सगळ्यांना प्रत्येक कोणीही असा मनुष्य नाही आहे ज्याच्या आयुष्यामध्ये हे संकट नाही आहे, कुठलं ना कुठलं दुःख नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे कुठलं ना कुठलं दुःख संकट हे येतच राहतं आणि आहेच. कारण असं कुठलाही मनुष्य नाही जो सर्व सुखी आहे. त्यामुळे आपल्याला ते जर मुख्यतः म्हणजे ना स्वामी महाराजांनी ते सुख दुःख संकट हे का बरं दिले प्रत्येकाच्या आयुष्यात, तर आपण त्यांच्या समोर जावं, त्यांच्यापर्यंत जावं यासाठी स्वामी महाराजांनी आपल्या हे संकट दुःख आपल्या आयुष्यामध्ये दिलेले असतात. तर तेच आणि ते त्यांच्यासमोर गेल्यावर, त्यांच्याजवळ गेल्यावर, त्यांची सेवा केल्यावर ना ते संकट, त्या संकटांना, त्या दुःखांना जिद्दीने लढण्याची ताकदसुद्धा तेवढीच ते देत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची असते. तर हे बघा, आपल्याला तुमचं कुठलंही संकट असो, दुःख असो, कोणाला आजारपण असतं किंवा कोणाला काही अडचणी असतात किंवा अडथळे असतात, कुठल्या शिक्षणाच्या बाबतीत म्हणा किंवा आर्थिक अडचणी, आर्थिक संकटं काहींना असतात, काहींना कर्ज बाजारी झालेले असतात किंवा बरेच असे काहींना मानसिक त्रास असतो, काहींना फिजिकल त्रास असतो. अशा बऱ्याच प्रकारांचे त्रास आहेत जे प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत आणि प्रत्येकाला, श्रीमंताला सुद्धा कुठलं ना कुठलं दुःख आहे, त्रास आहे आणि गरिबाला सुद्धा कुठलं ना कुठलं दुःख त्रास असतोच. त्यामुळे असा कुठलाही जगात कोणीही नाही ज्याला संकट, दुःख किंवा कुठल्या प्रकारचा त्रास नाही. तर त्याच त्रासांवर, त्याच संकटांवर मात करण्यासाठी आपल्याला काय सेवा करायची आहे हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नक्की ही इतकी प्रभावी सेवा आहे, नक्की करून बघा. हे बघा, मी तुम्हाला शाश्वती देते, ही इतकी प्रभावी सेवा आहे ना, ती कंटिन्यू करा. फक्त कुठल्याही सेवेमध्ये कंटिन्युटी ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. नाही तर आज केली, उद्या कंटाळा आला, उद्या केली नाही, परवा करू किंवा तेरवा करू असं म्हणायचं नाही. प्रत्येक सेवा ही दररोज ही झालीच पाहिजे. आपण जर कुठलीही सेवा करण्याला सुरुवात करतोय तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. प्रत्येक सेवेमध्ये आपल्याला कंटिन्युटी ठेवायची आहे, तेव्हाच आपल्याला त्याचे अनुभव बघायला मिळत असतात, तेव्हाच त्याचे अनुभव आपल्याला अनुभवायला मिळत असतात. त्याशिवाय आपल्याला कोणतीही गोष्ट हे म्हणतात ना आपल्याला सहजपणे मिळत नाही. आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी हे काही ना काही हे प्रयत्न करावेच लागत असतात. तर तेच आपल्याला आता करायचे आहेत. आणि ती काय सेवा आहे ज्याच्यातून खरंच स्वतः स्वामी महाराज आपल्या, मग ते कुठल्याही कोणत्या व्यक्तीच्या रूपात असो किंवा स्वप्नात येऊन म्हणा किंवा कुठल्या ना कुठल्या रूपात, कुठल्या पण एखाद्या कोणाच्याही रूपात येऊन आपले ते संकट दुःख आपले सगळे टाळून जातील, टाळून देतील किंवा आपले त्या संकटातून आपल्याला बाहेर काढतील, आपल्या त्या आजारपणातून बाहेर काढतील, असं कुठली सेवा आहे हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा, कोणतंही संकट टाळण्यासाठी वगैरे हे स्वामी महाराज स्वतः येत नसतात. आपल्याला स्वतःहून त्यांच्याजवळ जावं लागतं. आपले स्वतःचे प्रयत्न, आपले स्वतःची मेहनत, आपले स्वतःचे कष्ट देखील आपल्याला तेवढेच महत्त्वाचे असतात. नाही तर फक्त सेवा करून तुम्ही म्हणसाल की सगळं होते, तर असं काही नाही. आपले स्वतःचे एफर्टसुद्धा आपल्याला देणं तेवढंच गरजेचं आहे त्यास कुठल्याही गोष्टीसाठी. तर तीच आता सेवा काय आहे हे बघा, आपल्याला tarak mantra रोज म्हणायचा आहे. तो किती वेळेस, तर 11 वेळेस. तुम्ही म्हणसाल 11 वेळेस tarak mantra आणि काय 5 वेळेस म्हणू का, 7 वेळेस म्हणू का, आम्हाला एवढा वेळ नसतो. तर हे बघा, tarak mantra म्हणण्यासाठी काहीही जास्त वेळ लागत नाही. आणि एक असा कोणताही Swami sevekari नाही आहे किंवा असा कोणताही जो स्वामींच्या सेवेत आहे आणि त्याला tarak mantra नाही माहीत नाही असं कुठलाही व्यक्ती नाही आहे. त्यामुळे tarak mantra हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि तो tarak mantra हा आपल्या संकटांसाठी आहे. त्यामुळे त्या तारक मंत्राचं पठण हे आपल्या संकटांवर मात देण्यासाठी, मग तो कुठलाही संकट असो, कुठलाही त्रास असो, त्यातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी त्या तारक मंत्राची उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे आपल्याला तो tarak mantra रोज आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे. फक्त ही सेवा करताना आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. संकल्पयुक्त सेवा केल्याने, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं आहे, संकल्पयुक्त सेवा केल्याने आपली ही लवकरात लवकर आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत असतं. त्यामुळे आपल्याला कुठलीही सेवा करताना ही संकल्पयुक्त करायची असते. तर ही सेवा करण्याच्या अगोदर काय करायचं आहे ते आता आपण बघूया. तर हे बघा, सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला स्वामी महाराजांच्या मठात केंद्रात जायचं आहे. तुम्हाला जर नाही मठात केंद्रात जाणं जमलं तर स्वामी महाराजांना घरी देखील तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवलं तरी देखील चालेल. तुम्हाला जेव्हा केव्हा पण टाईम मिळेल तेव्हा तुम्ही ते खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या केंद्रामध्ये ठेवून द्या. तर हे बघा, आपल्याला त्यांना जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवायचं आहे आणि त्यांना साकडं घालायचं आहे. नारळ आणि खडीसाखर ठेवणं म्हणजे हा संकल्प नसतो. संकल्प कसा करायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे अगदी थोडक्यामध्ये. पण आता हे नारळ आणि खडीसाखर ठेवणं म्हणजे आपला संकल्प होत नाही, हे आपण साकडं घालणं म्हणत असतो. आपण स्वामी महाराजांना हे नारळ आणि खडीसाखर ठेवून हे साकडं घालत असतो आणि ते नारळ आणि खडीसाखर ठेवल्यामुळे आपण ठेवल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना आपलं जे काही दुःख संकट आहे किंवा जो काही आपला त्रास आहे, मानसिक असो, शारीरिक असो, आजारपण असो, कुठलंही संकट असो, दुःख असो, कुठलाही त्रास असो, हे आपल्याला स्वामी महाराजांना आपल्या सांगायचं आहे. अगदी मनोमन त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे, स्वामी महाराज मी तुमची या सेवेला सुरुवात करतो आहे आणि आपलं जे काही संकट दुःख आहे ते सांगायचं आहे आणि या संकटातून मी तुमची ही सेवा दररोज करेल. तुम्ही जितक्या दिवस सेवा करणार आहे, महिनाभर किंवा 51 दिवस, 108 दिवस, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही जितक्या दिवस सेवा करणार आहात ते सुद्धा स्वामी महाराजांना सांगायचं आहे. फक्त सांगताना आपल्याला अखंड शब्द नाही वापरायचा, कारण आपले माध्यम आपण संसारिक माणूस आहोत आणि मध्ये आपल्याला सुतक येतं, विटाळ येतो, महिलांना मासिक धर्म येतो, त्यामुळे ती अखंड सेवा होत नाही आणि त्यामुळे तो संकल्प तुटला जातो. दोष ते संकल्प तुटल्याचे आपल्याला लागत असतात. त्यामुळे आपल्याला अखंड शब्द नाही वापरायचा, आपल्याला फक्त सांगायचं आहे मी इतके इतके दिवस तुमची सेवा करणार आहे. तर आपल्याला तेवढे मासिक धर्माचे दिवस किंवा जेवढं तुम्ही सुतक विटाळ असेल तर तेवढे दिवस आपल्याला सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा मग आपले सेवेला सुरुवात करायची आहे. हे बघा, तसं मासिक धर्म किंवा सुतक विटाळ हे स्वामी महाराजांनी काही पाळलं नाही, पण आपण माणूस आहोत आणि या गोष्टी आपल्या मनाला आपल्याला पटत नाहीत, आपल्या मनालाच स्वतः पटत नाही. त्यामुळे आपण आपलं त्या गोष्टी पाळणं हे तितकंच आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी पाळणं भागच आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहेत. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर आपल्याला तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही आपल्या सेवेला नित्यनियमाने सुरुवात करू शकता. तर आपल्याला स्वामी महाराजांना अशी विनंती केल्यानंतर आपण जितक्या दिवसाची सेवा करणार आहे ती देखील सांगायची आहे आणि मला या संकटातून, या दुःखातून, या त्रासातून स्वामी महाराज मला बाहेर निघण्याचं हे बळ द्या, मला शक्ती द्या की मी या संकटांशी, या दुःखांशी, या त्रासाशी हे स्वतः लढू शकतो. कायम माझ्यासोबत राहा, कायम माझ्या पाठीशी राहा आणि प्रत्येक गोष्टीत माझी साथ द्या, अशी विनंती आपल्याला करायची आहे. नाही तर स्वामी महाराज तुम्हीच करा आणि तुम्हीच बघा असं नाही. हे बघा, आपले स्वामी महाराजांना ही आपल्यापेक्षा कितीतरी जास्त आपली काळजी असते. त्यामुळे आपण अशी विनंती केल्यामुळे आपल्याला जेव्हा पण आपल्यावर संकट येणार आहे, दुःख येणार आहे, तेव्हा ते बळ आल्याशिवाय स्वामी महाराज आपल्याला बळ दिल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, आपल्या संकटांशी, आपल्या दुःखांशी, आपल्या त्रासाशी ना आपल्यालाच लढायचं असतं. आपलं कोणीही दुसरा येत नाही आपल्या संकटांशी लढण्यासाठी. त्यामुळे ते आपल्यालाच लढायचं असतं आणि ते बळ स्वामी महाराजांनी आपल्याला द्यावं तेवढं शक्ती ते आणि स्वामी महाराजांनी योग्य ती आपली साथ द्यावी, योग्य ते गोष्टी आपल्या हातून घडून घ्याव्या, यासाठी आपल्याला या स्वामी महाराजांची ही सेवा करायची आहे, विनंती करायची आहे स्वामी महाराजांना. त्यामुळे आणि स्वामी महाराज मदत करतील, मी तुम्हाला 100% सांगते. कोणत्या ना कोणत्या रूपात, कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. त्या संकटातून, त्या दुःखातून कसं तुम्ही बाहेर पडाल हे तुम्हाला मार्ग दाखवल्याशिवाय स्वामी महाराज राहणार नाही. फक्त एकदा मनापासून सेवा करून बघा आणि फक्त ती सेवा कधीही स्किप नका करू, एवढंच मी म्हणेन. कंटाळा वगैरे आला, तुम्ही दिवसातून कधीही, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही ही सेवा करू शकता, त्यामध्ये काही नाही. इवन तुम्ही रात्री, आता काही वर्किंग वुमन्स वगैरे आहेत, वर्किंग मेन पण आणि महिला पुरुष कोणीही ही सेवा करू शकतं, त्यामध्ये काही हरकत नाही. तर हे बघा, काही जण आता वर्किंग आहेत, ऑफिसला जावं लागतं वगैरे, ड्युटीवर जावं लागतं, तर बऱ्याच जणांना वेळ मिळत नाही. तर तुम्ही सगळं काही आवरलं, तुमचं सगळं झालं, संसार सगळा सांभाळून आपल्याला या सेवा करायच्या आहेत, तुमचं सगळं आवरलं वगैरे, भांडे वगैरे सगळं आवरून झालं, संध्याकाळी रात्री तुम्ही 11ला जरी बसले, इवन 12ला जरी बसले तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. फक्त दुपारचा जो काही 12 ते 12:30चा टाईम आहे तेवढा आपल्याला पाळायचा आहे, कारण तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे तेवढा टाईम आपल्याला स्किप करायचा आहे 12 ते 12:30 सेवा करण्याचा. बाकी तुम्ही दिवसभरात ही सेवा कधीही करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. आणि त्यानंतर मठातून आल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांसमोर ह्या मुजरा करायचा आहे. स्वामी महाराजांना आपल्या घरात देखील आपल्याला विनंती करायची आहे. संकल्प आपल्याला घरात करायचा आहे, तर तो संकल्प कसा करायचा आहे, आपल्या उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळद, कुंकू, अक्षदा त्यामध्ये टाकायच्या आहेत, फूल टाकायचं आहे आणि आपण जो काही संकल्प करणार आहोत की मी ह्या ह्या सेवेसाठी, या या संकटासाठी मी ही ही सेवा इतक्या इतक्या दिवस करणार आहे, असा आपल्याला स्वामी महाराजांना हे करायचं आहे, संकल्प करायचा आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. पण ही सेवा ही नित्यनियमाने दररोज, आणि tarak mantra हा एकदा म्हटला तर चालेल का किंवा 5 वेळेस म्हटला चालेल का असं नाही. हे बघा, मग तुम्हाला तो 11 वेळेस म्हणजे 11 वेळेसच म्हणावं लागेल. आपल्या तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे ना, जी आपल्या सगळ्या त्रासातून इवन मानसिक त्रास जरी असला ना तरी त्यातून संपूर्ण आपल्याला बाहेर काढण्याचं हे बळ तारक मंत्रामध्ये आपल्या आहे. हे तर तुम्ही एकदा सेवा करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. तर अशी आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही tarak mantra म्हणताना एक पाण्याचा ग्लास घ्या, त्यावर आपला एक हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला tarak mantra म्हणायचा आहे. दिवसातून फक्त या सेवेसाठी 15-20 मिनटं लागतात, त्यावर काही जास्त वेळ लागत नाही. तर 15-20 मिनटं लवकर उठा, 15 मिनटं लवकर उठा तुम्हाला आणि ही सेवा करा.
हे आपल्या भल्यासाठी, आपलं त्यातून काहीतरी भलंच होणार आहे, त्याच्यातून काही वाईट होणार नाही, त्यासाठी करा. स्वतःच्या स्वार्थासाठी जरी केली तरी देखील चालेल, पण करा. तर आपल्याला त्या पाण्याचा एक ग्लास घ्यायचा आहे भरून आणि त्याच्यावर एक हात ठेवून आपल्याला 11 वेळेस tarak mantra म्हणायचा आहे. आणि ते पाणी आपल्याला घरातल्या आपल्या प्रत्येकाला, मुलांना, आपल्या मिस्टरांना किंवा घरामध्ये सासू सासरे वगैरे कोणीही असतील, जितके लोक असतील तितक्या जणांना ते पाणी आपल्याला प्यायला द्यायचं आहे. आपण स्वतः देखील ते प्यायचं आहे. आणि जर ज्यांना म्हणजे जे आपल्या हातून ते पाणी घेत असतील ते त्यांना द्या. पण काही जणांना आता प्रत्येकाच्या मानसिक हे दृष्टिकोन हे वेगळे असतात की हे कशाचं पाणी आहे, बऱ्याच जणांना हे डाऊट देखील येत असतात. शेवटी माणूस आहे, डाऊट शंका वगैरे मनात येतीलच. तर सरळ नाही तर ते पाणी आपल्या पिण्याच्या माठामध्ये जेवढे जेवढे जण आपल्या हातून ते पाणी घेतील त्यांना द्या, नाहीतर आपण ते ग्लासातलं पाणी उरलेलं हे आपल्या माठाच्या पाण्यामध्ये टाकलं तरी देखील चालेल. थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये देखील इकडे तिकडे शिंपडा आणि उरलेलं पाणी हे माठामध्ये टाकून द्या. तर अशी ही छोटीशी सेवा आहे आणि यातून मार्ग निघेल म्हणजे निघेल याची मी तुम्हाला शाश्वती देते. एकदा नक्की अनुभव घ्या, सेवा करून बघा, अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर आणि त्याचप्रमाणे मासिक धर्म जेव्हा असेल तेव्हा आपण हे स्किप करणार तर आहोत, तर मग तुम्ही म्हणसाल की चालता बोलता आपण सेवा करू शकतो का, तर नाही. हे बघा, ही सेवा आपण 11 वेळेस तारक मंत्राचे संकल्पयुक्त करतोय, त्यामुळे आपल्याला स्वामींच्या समोर बसूनच आपल्या स्वामींचा फोटो आपल्या प्रत्येकाच्या स्वामी सेवेकराच्या घरात असेलच. जर तुमच्या घरात स्वामींचा फोटो नसेल तर तो नक्की आणा, छोटा मोठा, इवन 20-30 रुपयाचा 10-20 रुपयाचा आणला छोटासा तरी देखील चालेल. पण आपण स्वामींची सेवा करतोय तर स्वामींचा फोटो असणं देखील आपलं तितकंच गरजेचं आहे आपल्या घरामध्ये. त्यामुळे तो छोटा मोठा असा केवढाही फोटो आणा, त्यासमोरच बसून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे याची काळजी घ्या. त्याचप्रमाणे मासिक धर्मामध्ये मग आता ही सेवा कशी करायची, तर हे बघा, मासिक धर्मामध्ये तुम्ही यूट्यूबला लावून देखील देऊ शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. 11 वेळेस मंत्र हा यूट्यूबवर तुम्हाला कुठेही मिळेल, गुगलवर मिळेल. तुम्हाला जर tarak mantra माहीत नसेल, नवीन स्वामी सेवेकरांना तो माहीत नाही आहे, तर तुम्ही यूट्यूबवर लावून दिला तरी देखील चालेल. पण आपल्याला मासिक धर्मामध्येच किंवा सुतक विटाळ असेल त्या दिवसातच आपल्याला फक्त यूट्यूबवर लावून द्यायचा आहे. बाकी आपल्याला नंतर ही नित्यनियमाने स्वामींसमोर बसूनच ही सेवा करायची आहे आणि त्या तारक मंत्राचं पाणी देखील तयार करायचं आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी माहिती जी अत्यंत महत्त्वाची होती ही मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजाचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तर तुम्हाला बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.